शिवपुराणानुसार श्रावण प्रदोष व्रताचे अत्यंत प्रभावी 12 तोडगे व प्रदोष व्रताचा दिवस चंद्र दोष दूर करण्यासाठी देखील शुभ मानला जातो. या दिवशी भोलेनाथ सोबतच चंद्राचीही पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी चंद्राची पूजा केल्याने पत्रिकेतील चंद्राची स्थिती मजबूत होते. 1. श्रावण महिन्यात प्रदोष व्रत पाळल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. 2. श्रावण महिन्यात केलेल्या प्रदोष व्रताचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यामुळे अकाल मृत्यूचे भय दूर होते. 3. व्रताचा दिवस चंद्रदोष दूर करण्यासाठी देखील शुभ मानला जातो. या दिवशी भोलेनाथ सोबतच चंद्राचीही पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी चंद्राची पूजा केल्याने पत्रिकेतील चंद्राची स्थिती मजबूत होते. या दिवशी चंद्राची पूजा करणे फलदायी मानली जाते. श्रावणाचे प्रदोष व्रत पाळल्यास नकारात्मक परिणाम टाळता येतात. 4. प्रदोष काळात या व्रताची पूजा करणे नेहमीच शुभ मानले जाते. दिवस आणि रात्रीच्या भेटीच्या वेळेला प्रदोष काल म्हणतात. या दिवशी व्रत पाळल्यास माणसाला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. 5. या दिवशी उपासना केल्याने सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. 6. प्रदोष व्रत पाळल्याने चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे. त्यामुळे प्रदोष व्रत पाळल्याने मनाची चंचलता दूर होऊन मन शांत राहते. 7. प्रदोष व्रताचे महत्त्व. प्रदोष व्रत हे हिंदू धर्मात अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पूर्ण भक्तिभावाने भगवान शिवाची पूजा केल्याने चंद्रदेवासह भोलेनाथ प्रसन्न होतात आणि व्यक्तीचे सर्व संकट, दुःख दूर होतात. प्रदोष व्रत पाळल्याने मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. या दिवशी शिवाची पूजा केल्याने पापांचे प्रायश्चित होते आणि सर्व संकटे, दुःख दूर होतात. या व्रताचे महत्त्व सर्वप्रथम भगवान शंकराने माता सतीला सांगितले होते. 8. प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शिवपूजा करावी. प्रदोष व्रताची पूजा विशेषतः सायंकाळी प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार सायंकाळी पुन्हा स्नान करून शिवमंदिरात जावे. यासाठी अनवाणी घरातून बाहेर पडा आणि शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी घरातूनच जल घेऊन जा. मंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करा. देवाला नमस्कार करून मंदिरात शिवमंत्राचा 108 वेळा जप करा.
या दिवशी दिवसभर फक्त फळांचे सेवन करा. संध्याकाळी शिवमंत्राचा जप करत पूजा आणि आरती करा. दुसऱ्या दिवशी अन्न आणि वस्त्र दान करा. नंतर व्रत पारायण करावा. 9. सर्व मनोकामना पूर्तीसाठी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराला जल अर्पण करा. यावेळी घरातून पाणी घेऊन जावे. पूजेदरम्यान नमः शिवाय या मंत्राच्या 11 माळा जप करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.